हा, नमस्कार.
नमस्कार, भाऊसाहेब बोलतोय.
हा, बोला ना.
काय नाही, ते रिझल्टचं विचारायचं होतं. औषध घेतलं होतं ना?
हा, 2 महिने झाले की औषध घेऊन.
2 महिने झाले?
हो, बहुतेक 2 महिने झाले असं वाटतंय मला.
हा.
हा.
कसं आहे औषध?
एकच नंबर आहे, काहीच टेन्शन नाही. फुल टोटल फरक झालाय. 6 दिवसाच्या नंतर परत आठव्या दिवशी मटण मच्छी सगळं खाल्ली ते.
आठव्या दिवशी?
हो, अजूनपर्यंत त्याला अजिबात काहीच जाणवत नाही बघा.
क्लिअर झाले ना?
क्लिअर झालंय. अजून एक पुडी पाहिजे आम्हाला आणि तिथं गावाकडे एक पाठवायचं आहे. तिथं आमची एक बहीण आहे, त्याला पण त्रास होत आहे.
हा.
त्यामुळे मी तुम्हाला 2-4 दिवसांनी रोज फोन लावतो. कमीत कमी 60-60 मिस कॉल पडले असेल तुम्हाला.
हा का?
हो, तुम्ही फोनचा रिस्पॉन्स नाही दिले. शेवटी व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला व्हॉइस मेसेज टाकलो.
हा.
आज तर लावून बघावं म्हणून मग सकाळी सकाळी लावलं बघा. म्हणजे 1 तारखेला माझा मित्र जाणार आहे गावाकडं.
हा.
त्याच्या हातात पाठवायचं होतं एक पुडी, एक पुडी आमच्यासाठी ठेवणार आहे अजून एक.
चालतंय, दोन दोन देतो. औषध चांगलं आहे ना आपलं?
एकच नंबर औषधचं काय सांगायचं नाही.
हा.
2 महिन्यात काही
पेशंटच बोलते बघा.
हॅलो.
हा, बोला ना.
मासं मटण सगळं खायला लागले आतापर्यंत, काय हे नाही.
गाव कोणतं आहे तुमचं?
त्रास नाही.
गाव कोणतं आहे?
पुन्हा.
पुण्याचे आहे का?
हम्म.
2 महिन्यापासून काही जाणवलंच नाही का तुम्हाला?
नाही नाही.
आता बिंदास खा, काही अडचण नाही. काही अडचण आली तर मला फोन करा किंवा येऊन भेटा एखाद्या दिवशी मला.
हा हा.
येणार आहे, शपथ येणार आहे, तुम्हाला भेटासाठी येणार आहे आपण.
आले तर. मी असं औषध देते ना, सगळ्यांचाच मूळव्याध गायब करणार आहे. होईन का?
हो.
तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांचं तुमचं जसं होतंय चांगलं तसं सगळ्यांचं चांगलं व्हावं.
ते एक डब्बीचे जरा.